आताच या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटापूर्वी चांदोली खुर्द गोड नदीच्या पुलावरती बिबट्याने एका तरुणीवरती हल्ला केलेला आहे. या ठिकाणी दररोज शेतकरी बांधव जाय करत असतात. रस्त्याला वर्दळ जरी आहे, मंचर बेल्ला रो- रस्ता कंटिन्यू रस्त्यावरती वाहनं असतात, परंतु टू व्हीलरवरती जाणारे येणारे जे प्रवासी आहेत त्यांच्यावरती भेडा हल्ला हा आताच थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी केलेला आहे. आणि दुसराच एक आमच्या गावातील तरुण मनोज दाभाडे आणि त्याची आई दुसऱ्या गावामध्ये कार्यक्रमाच्या निमित्तानं चालला असताना पाच मिनिटापूर्वी परत एकदा त्यांच्यावरती हल्ला केला होता, परंतु त्यांनी आवाज दिल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना कुठलेही इजा झाले नाही, परंतु ते प्रचंड या ठिकाणी घाबरलेले होते. आत्ताच या ठिकाणी ते घरी आम्ही त्यांना सोडलं आणि परत या ठिकाणी आलो. या ठिकाणी पूर्ण भीतीचं वातावरण झालेलं आहे. आत आतमधल्या बाजूला शेती असल्यामुळं शेतीचे पंप चालू करण्यासाठी रा- रात्रीच्या वेळी शेतकरी बांधव जात असतात आणि या बिब- बिबट्यामुळं शेतकऱ्यांमध्ये भीती आहेच. जुन्नर तालुक्यातल्या घटना पाहता आंबेगाव तालुक्यामध्ये अशा घटना कालपासून काल पिंपळगावला देखील अशा प्रकारची घटना झाली आणि आज या
सुमारास इथं लागोपाठ किती घटना झाल्या?
या ठिकाणी पाठीमागच्या महिन्यात देखील तीन घटना झालेल्या आहेत. या पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती तीन तिसरी घटना आहे.
नाही नाही आता आता किती झाल्या?
तिसऱ्या व्यक्तीवरती या ठिकाणी हल्ला केलेला आहे. आमची शासनाला, वन विभागाला विनंती आहे, या परिसरामध्ये पिंजऱ्याची व्यवस्था करावी किंवा ह्या वाघांना पकडण्याची लवकरात लवकर व्यवस्था करावी, जेणेकरून बिबट्यांना पकडण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून या ठिकाणी सकाळच्या वेळी.